नईमुद्दीन कुरेशी क्रिकेट लीग वसमत यांच्या वतीने जिल्हा परिषद मैदान वसमत, जिल्हा Hingoli या ठिकाणी भव्य क्रिकेट मॅचचे आयोजन करण्यात आले आहे.
यावेळी उद्घाटक म्हणून सुरेश वरपुडकर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणी. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुनीरभाई पटेल, कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी Hingoli जिल्हा. प्रमुख उपस्थिती म्हणून अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान, शेख रियाज कुरुंदकर, संदीपान शेळके, अनिल काचमांडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक रियाजुद्दीन कुरेशी, माजी उपनगराध्यक्ष नगर परिषद वसमत, शिवदास बोड्डेवार, अध्यक्ष श्री शिवेश्वर नागरी सहकारी बँक वसमत यांनी केले होते.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी आयोजक आपले बोड्डेवार साहेब आणि रियाज कुरेशी साहेब आणि हाफिज साहेबांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की एक चांगला कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे. असं वाटतं की मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर आल्यासारखं वाटतं आपल्याला. त्याचबरोबर या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे वरपुडकर साहेब, की आम्ही इथे जे मॅचेस घेतो तर Hingoli जिल्ह्यातून एक तरी प्लेअर एक तरी प्लेअर इंटरनॅशनल गेम मध्ये जायला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. कारण तुम्ही बघितलं तर या क्रिकेटमध्ये एकच लागतं आपल्याला, फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. एका खेळाडूचं उदाहरण देतो, श्रीलंकेचे आटापटू खेळाडू इंटरनॅशनल गेम मध्ये घेतल्यावर तो फेल गेला, झिरोवर आउट झाला. नंतर त्यांनी परत दोन वर्ष प्रॅक्टिस केली, परत त्याला इंटरनॅशनल मध्ये घेण्यात आलं, परत तो फेल गेला, परत झिरोवर आउट झालं. असं करत करत तीन वेळा तो फेल गेला आणि सात वर्ष प्रॅक्टिस केली त्याने, सात वर्ष. आणि त्याच्यानंतर त्याचे घरचे त्याचे वैतागले होते की बाबा हे क्रिकेट काही आपलं कामाचं नाहीये, तू आता नोकरी कर. पण आटापटूने आपली प्रॅक्टिस सोडली नाही आणि त्याने परत प्रॅक्टिस करून इंटरनॅशनल गेम मध्ये आला आणि नंतर त्याने कॅप्टन झाला, श्रीलंकेचा कॅप्टन झाला आणि सोळा सेंचुरी आणि अडतीस फिफ्टी हाफ सेंचुरी मारल्या. तर सांगण्याचा उद्देश की प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला क्रिकेटमध्ये नाव कमवता येतं आणि तुम्ही चांगले उत्कृष्ट खेळाडू होऊ शकता. आणि याच्यात बॉलर आणि बॅट्समॅन आणि विकेट किपर आणि फिल्डर कोणताही खेळाडू महत्वाचा असतो, फक्त बॅटिंग महत्वाची नसते. आपण फक्त बॅटिंगच्याच मागे लागतो, ते चुकीचं आहे. सगळ्या खेळाडूंना महत्व असतंय. तुम्ही बघितलं असेल आपले विकेट किपर धोनीजी आपले कॅप्टन होते आणि त्याच्यामध्ये आपण वर्ल्ड कप जिंकून आणला होता. तर सांगण्याचा उद्देश की प्रत्येक खेळाडू आपला महत्वाचा असतो. प्रत्येक खेळाडूला एकच विनंती करतो की त्याने खेळताना जिंकण्यासाठी खेळाडू असं जायचं आणि आणि सगळ्यांच्या वतीने वरपुडकर साहेब आमच्या या कार्यक्रमाला हजर राहिले, त्यांचेही मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
नसरुद्दीन कुरेशी हे लीग क्रिकेट मॅचच्या संदर्भामध्ये आज सर्वप्रथम यूट्यूबचं तुमच्या वती तुमच्या सगळ्याच्या वतीनं तुमचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की या लीग मॅचेसला आपण पहिल्यांदाच या ठिकाणी लाईव्ह केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
यूट्यूब के ऊपर लाइव.
आणि या कुरेशीच्या लीग मॅचेसच्या संदर्भामध्ये या ठिकाणी खूप चांगले प्रकारचं मॅचेस ठेवलेत. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष बंडूभाईजी आणि ऑफिसभाई, डॉक्टर साहेब मुनीर पटेलजी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आणि सर्व पक्षीय नेते मंडळी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी क्रिकेट मॅचचा ठेवलेला आहे की पूर्ण खेळाडूचा आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टिकोनात सगळ्याच पक्षाचे सगळेच नेते मंडळी खेळाडूच्या पाठीमागे आहे हे सिद्ध करण्याचं काम आज सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. शुभेच्छा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.